राहता तालुक्यातील राजुरी येथील श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे यांची 125वी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मारुती गोरे हे होते. यावेळी सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. यानंतर कुमारी श्रेया नानासाहेब गोरे, कुदळ समुद्र, शिक्षक श्री सुहास धावणे, ग्रामस्थ RR गोरे, राजुरी गावचे उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे यांची भाषणे झाली. यानंतर विद्यालयात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष व मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला स्कूल कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री काकासाहेब गोरे, राजुरी गावचे उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे, सरपंच सौ संगीताताई पठारे, सोसायटीचे चेअरमॅन श्री सोपान कदम, श्री आप्पासाहेब लाळगे, श्री संतोष गोरे, श्री तुकाराम गोरे, श्री RD Kadam, Shri RR गोरे, मुख्याध्यापक श्री देवराम भंगरे, सौ कल्पना नेहे, सौ सुनीता कदम, सौ बेबीताई लोखंडे, श्री बबन सातकर, श्री बबन शेडगे, बाळासाहेब घोरपडे, संजय कडू, सौ वैशाली रोकडे, कुमारी त्रिवेणी धुळसैदर, कुमारी तरकसे, सौ दिवे, श्री माणिक गायकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचलन श्री बबन शेंडगे यांनी केले, तर आभार प्राथमिक विभाग मुख्याध्यापक सौ दिवे मॅडम यांनी केले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राजुरी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गड जिंकले ही त्यांची ओळख. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ही त्यांची ओळख. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ही त्यांची ओळख. कलांनी कल्पना केली ही माझी ओळख व पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचे बालपण ही आहे माझ्या भाषणाची ओळख, ही आहे माझ्या भाषणाची ओळख. सर्वांना माझा नमस्कार. मी कुमारी श्रेया नानासाहेब गोरे. माझ्या शाळेचे नाव श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी. मी इयत्ता 6वी ची विद्यार्थिनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, कधी कधी व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्ती महत्व म्हणून जगा. कधी कधी व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्ती महत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती हा कधी ना कधी संपतो, पण महत्व मात्र सदैव जिवंत असतं. आणि यातीलच एक जित्त जागतं उदाहरण म्हणजेच पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील.
125वी जयंती म्हणजे त्यांच्या जन्माचं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. पद्मश्री ज्यावेळी भारत देश स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर होता किंवा नुकतं स्वातंत्र्य मिळालं होतं, अशा परिस्थितीमध्ये एवढा मोठा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून बॅरिस्टर धनंजयराव गाडगीळ, वैकुंठभाई मेहता या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानं, सहकार्यानं या प्रवरा परिसरामध्ये एक सहकारी साखर कारखाना काढावा हे उराशी स्वप्न बाळगलं. प्रत्येकाच्या घरोघरी, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी गेलं. आज एखादं सामाजिक कार्य करत असताना किंवा आपल्या मागे जो डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील बहुउद्देशीय सभागृहाची इमारत आहे, या इमारतीचा निधी गोळा करत असताना आपल्याला कळलं की प्रत्येकाच्या दारात गेल्यानंतर लोकांच्या भावना कशा असतात, लोक आपल्याकडे कोणत्या नजरेने बघतात. 10 लोकांकडे गेल्यानंतर त्यातले 5 लोक स्वखुशीने पैसे देतात, 2 लोक नंतर देऊ म्हणतात, 3 लोक कुटाळ्या करतात. आज जर विचार केला तर PMK sonography 500 रुपयात होते, तीच जर खाजगी सोनोग्राफी केली तर कमीत कमी 1200 रुपये लागतात. CT scan, MRI खाजगी हॉस्पिटलमध्ये 5000 रुपयाच्या पुढे गेले. आज आपल्या PMKला 2100 रुपये, 3000 रुपयामध्ये ते होतं. एखादं तुम्ही साधं टॉन्सिलचं ऑपरेशन किंवा दुसरं ऑपरेशन करायला गेले तर खाजगी 30 ते 35 हजार रुपये लागतात. आपल्या PMTला फक्त औषधाचा खर्च 2,500-3 हजार किंवा 5000 रुपये येतो सिझेरियनचा. मग एवढी जर सुख सुविधा दिली की केवळ पद्मश्रींच्या दूरदृष्टीमुळं. आणि आज आपला परिसर, धावणे सरांनी सांगितलं, भांगरे सरांनी सांगितलं, सर्वच वक्त्यांनी सांगितलं की जो सुजलम सुफलम झालाय त्याचं एकमेव कारण म्हणजे पद्मश्री विखे पाटलांची दूरदृष्टी. तर या सर्व गोष्टींची आपण जाणीव ठेवली पाहिजे.
रक्त न सांडता स्वतंत्र झालेला आपला एकमेव देश आहे का जो अहिंसक मार्गाने त्या ठिकाणी गेला. मंत्री म्हणाले भारत देशच, भारत देशाशिवाय असा चमत्कार इतरत्र कुठेही घडत नाही. मग विठ्ठलराव म्हणाले की बघा साहेब, आपल्या भारत देशाने जो चमत्कार करून दाखवला ना, मग भारतातला जो शेतकरी आहे याला जर तुम्ही विश्वास दिला तर तो काहीही करू शकतो, असा विश्वास त्यांनी दिला. मग ते म्हणजे की कारखाना चालवायला ज्ञान लागतं, भांडवल लागतं, इंजिनियर लागतात. मग विठ्ठलरावांनी विचारलं का हो तुमच्या भांडवलदारांना हे सगळं ज्ञान आहे का? ते बाहेरूनच आणतात ना, मग आम्ही पण आणू. म्हणजे अशा असंख्य समस्यांना तोंड देत देत त्यांनी हा सहकारी साखर कारखाना सुरू केला. सहकारी साखर कारखाना सुरू केल्यानंतर या सहकाराच्या माध्यमातून पद्मश्रींनी केवळ आर्थिक सुबत्ता येऊन उपयोगाचं नाही, तर या ग्रामीण परिसराचं परिवर्तन करायचं असेल तर शिक्षणाशिवाय हे शक्य नाही. मग त्यांनी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि राज्यातील नव्हे तर देशातील पहिलं इंग्लिश मीडियम स्कूल हे या ठिकाणी काढलं. नंतर कन्या शाळा काढली.
म्हणजे आर्थिक शिक्षणाशिवाय ग्रामीण भागाचं परिवर्तन होणार नाही. जे पंडित नेहरू, महात्मा गांधी यांना अपेक्षित होतं तो देश, ते ग्रामीण भाग घडवण्याचं काम त्यांनी केलं. आणि मग ज्यावेळेस पंडित नेहरू या कारखान्याचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी आले आणि आल्यानंतर त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रपतींनी दिलेली पद्मश्री ही पदवी स्वीकारण्यासाठी विठ्ठलराव दिल्लीला म्हणजे भारताच्या राजधानीत आले होते आणि आज मी विखे पाटलांच्या राजधानीत प्रवरानगर या ठिकाणी आलेलो आहे, अशा शब्दामध्ये त्यांचा गौरव केला. आणि पुढे त्यांनी असं सांगितलं, विद्वान आणि श्रीमंत माणसं मोठमोठे काम करू शकतात हे मला माहीत होतं, परंतु कमी शिकलेली लहान माणसेही मोठे कार्य करू शकतात हे मला आज प्रवरानगर या ठिकाणी येऊन पाहायला मिळालं. विखे पाटलांसारखा एक सामान्य शेतकरी असामान्य असं कार्य करू शकतो. खरोखर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अशाच राष्ट्रभक्तीची गरज आहे आणि विठ्ठलराव त्या अर्थाने खरे देशभक्त आहेत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.